मग मी घेऊ पाणी आण.
काय आता कावल्यांची वाट बघू. अशा टायमाला लवकर येत नाही.
काव काव या काव काव काय आवडतं ते सर्व.
जे आवडतं तिथं बैला मशेरी आवडायची तर मशेरी, आणि इथं बाबाला काय पान, दारू, सिगरेट, बिडी.
ते कामाचे पान, सिगारेट, दारू.
त्यांची मस्त मूर्ती घेतली आहे. हे बघा, असंच बाहेर गेलतो असा, तिथं तो दिसला, मग मला आवडली, डा-, घेतली मग डायरेक्ट. काय तुम्हाला दिसतोय का तिथं बघा, लहान पोरां पत्र्यावर चढले आहेत मस्त, कावळ्याची वाट बघतायत. आता सगळीकडे काय तेच चालू आहे हे बघा. तर काय आता इथे अर्धा पाऊण तास झालाय वाट बघून थकलोय. कावला काय याचं नाव घेत नाही. आज इंडिया पाकिस्तानची मॅच पण आहे तशी. दा भाऊवरती दादावरती हे बघतोय, आपली मॅच बघतोय, इथं मी पिक्चर बघतोय. खाऊन झालं, मी पण जातो वरती मॅच बघ. आणि काय तिथं वरती आलो, इथं मॅच चालू आहे. चालू म्हणजे हे झालं, ब्रेक झालंय. मॅच बघता बघता इथं भाऊ झोपलाय. म्हटलं मॅच पण चालू असेल, बघत असेल, पण इथे हे ब्रेक झालंय. कितीचा एकशे बहात्तरचा काय टार्गेट दिलंय इंडिया इंडियाला. बघू आता जिंकते, जिंकल तशी इंडिया. तर गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? आय सर्वजण मजेत असणार आणि मजेत राहा. तुमचं रोहन गायकर यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे आपली पितृ अमावस्या. तर पितृ अमावस्याच्या निमित्त आपण ते आपल्या पितरांना सर्व म्हणजे जेवण मानबीन देतो अख्खा, त्यांना जे पाहिजे ते. इथे एका साईडला दादा तयारी करते,
त्यांना जे पाहिजे ते ना, त्यांना जे आवड आडव आवडायचं ते.
आवडणं पाहिजे एकच घे मग.
हा.
आता तिथं फोटो लावतोय आता. हे आपले मम्मी तर आतमध्ये तयारी करतात नाही, मस्त झोपलेत दोघे इकडं. त्यांना वास आलाय ना मच्छी आणि चिकनचा. तो फोटो. तर इकडे मस्त मच्छी तळत घेतली आहे मम्मीने. मच्छी आहे काय, मग कोलंबी आहे, तिकडे भात आहे वगैरे, इथे काय चिकन आहे, हे अंडे. आज म्हणजे त्यांना जे आवडायचं ते बनवलंय ना आम्ही.
हम्म व्हेज पण केलेलं आहे. व्हेज पण दाखवायला लागते ना.
हो
व्हेज पण केलेलं आहे. वरण, भात, भाजी, पापड.
हा का,
हम्म. आणि हे पण दाखवायला लागते ना थोडंसं.
हे काय हा आपला सगळा.
हम्म.
तर इथं मच्छी बनते मस्त पैकी. इकडे काय आहे, भात असेल त्याच्यात काय आहे, डोपात काय
तिथं भात आहे का? त्याच्यातच भाजी आणि वरण आहे.
ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात
याच्यामध्ये चिकन, तिथं मटण आहे.
अच्छा, सगळं आणलंय म्हणजे जे पाहिजे ते लागायचं त्यांना पित्रांना ते आणलंय त्यांच्या आवडीच्या वस्तू अख्खा. यांना काय आता वास आले ते इथंच बसलेत मस्त.
फोटो वगैरे हारबीर घालायला लागेल. आता इकडे आलंय सगळं, त्यांना जे लागायचं ते हार वगैरे, हार आणलंय लावलंय. हे बघा पान बिन सगळं आणलंय जे लागायचं ते. तर आता आतमध्ये बघूया परत.
पान
हा ते पान सिगरेट. इथं काय बनवत लावलं ते? खीर आहे वाटतं. काय मी
खीर करत घेतले.
अर्धा जेवण तर सामान झालंय, थोडं बाकी आहे आता फक्त. इथं मस्त खीर, बाबा गरम आहे. तुम्हाला दाखवतो काय जातं. इथं मी बघा काय घेतलंय, महाराजांची मस्त मूर्ती घेतली आहे. हे बघा, असंच बाहेर गेलतो असा, तिथं तो दिसला, मग मला आवडली, डा घेतली मग डायरेक्ट. कशी आहे सांगा तुम्ही. हे बघा कशी एक नंबर मूर्ती आहे, म्हणून आवडली तर लगेच घेतली मी. तर काय जाते इकडे जेवण झालंय.
तिन्ही पण मांडून घ्या.
ठीक हो का?
आता दोन्ही पण आहे.
हे बघा हे सगळं आहे याच्यात, व्हेज पण आहे नॉनव्हेज पण आहे.
चला काव काव करूया.
आता वरती खाव खाव आता, चलो खाव खाव सुरू.
काव काव.
एक डिश इथे ठेवली आहे फोटोच्या इकडे,
नाही, ते दोन्ही पण दोन साईडला ठेवा ना, पूजा करून घ्या आधी त्या एक या साईडला ठेवा. थांब, दिवा वगैरे लावायला लागेल.
सगळं आहे याच्यात, दारू बिरू पण.
पाणी सोडतो.
ते इथे हे करतायत, काय करतायत ग अम्मे?
पाणी सोडतायत,
पाणी सोडतायत. मम्मीची तयारी लय भारी, अवतार मम्मीचा आहे का मम्मीचा?
पाणी सोडताय
पाणी सोडतायत ते आता, जेणेकरून असं की
पितृंना.
त्यांना पोचण्यासाठी.
त्यां हे ठेवायलाच लागतो ना आपण सगळे
हा, सर्व ते त्यांना काय काय आवडतं ते सर्व.
जे आवडतं. तिथं बैला मशेरी आवडायची तर मशेरी, आणि इथं बाबाला काय पान, दारू, सिगरेट, बिडी.
हा, ते ते कामाचे पान, सिगारेट, दारू.
हे आता वरती जाईल कावळ्यांसाठी, आणि तो तिकडं आहे तो इथे फोटो समोर.
स्टँड
काव काव.
सगळ्यांना पाणी सोडला का त्यांना? पाय पडून घ्या ना सगळ्यांनी.
कावे कावे कावे.
चलो पाय पडा,
मला केस सगळे विचार मला केस पावडर पण नाही, काहीच नाही.
तुला पाय पडून घेतो. चलो
माझ्या हातात तिकडे मी उतरतो.
तर गाईज नीट उतरा आपा.
रोनक ये इकडे. रोनक
हे दादा इकडे कुठे चालले?
ये ना. पकड माझ्या हातात.
काही जे बघा आता पप्पा मस्त उतरतील खाली पत्र्यावर.
का मी चढू?
हो तुम्ही नीट चढा, पत्र्याचा आवाज येईल.
आराम आला का?
हे पाणी ना आणला, पाणी आण.
म्हणतो का म्हणतो
मला काय येणार नाही का वाटलं. मी
अरे अरे हा
पप्पा एवढे वर्ष झाले. आराम.
पप्पा आलो तिथं पत्रा हलायला लागला.
थांबा मी घेऊ पाणी आण.
काय आता कावल्यांची वाट बघू. अशा टायमाला लवकर येत नाही
काव काव या, काव काव लवकर या,
कावल्या, टायमाला नाटक करतात.
या लवकर शिवून जा. आम्हाला पण जेवायला मोकला आहे मी.
हो मग हो. हे बघा एक कावला दिसत ना अप्पा, आज दिसणारच नाही मग, नाही तर रोज येतात आपल्याकडं.
आज नाही, आज कावला नाही मान लागत, आज मान लागत कावला नाही. रोज काव काव करत असतो.
मग आज एक कावला नाही इकडं.
म्हणजे त्यांचा दिवस आहे.
हा ते येतील, लेट येतील जरा, नाही तिथं अख्खा झाडांवर बसलेलं असतं तिकडं.
अगरबत्ती पण आहे ना,
आज एक नाही.
ठीक आहे, अगरबत्ती पण आहे.
हा काहीच बाटल्या फोडल्या तिथं दारूची.
ठीक आहे, तुला लावू कुठे कावलं येणार नाही अगरबत्ती बघून.
हा हम्म ती लांबच लावा, तर कावल्याची वाट बघायला लागल.
काव्य काव्य काव्य.
झालं आता, आता कावला शिवल तेव्हा काम आपलं.
चला आता वाट बघूयात कावल्याची. एक दिसत नाही, येईल तो, तसं काय नाही. चलो आता वाट बघूयात आपण कावल्याची.
पाव पाव या.
काय आता वाट बघत बसलो इकडे कावळ्याला यायची. कावळा काय येतच नाही अजून. इथून आतमधूनच बघायला लागेल, कारण की तिथं जाऊ शकत नाही. उभं राहा, तिथं उभं राहिल्यावर येणार पण नाही. मग असं येत नाही ना, असं काय येतील. बघू आता इथून.
किती वेळ लागतोय तर आता? तर काय आता बघू आपण किती वेळ लागतोय, कावळा येऊन शिवून जाईल आणि आपण जेवून घेऊ. तर आता काय कावळा आवाज पण येत नाही कावळ्याचा काहीच. कावळ्या बघायला लागेल. हे बघा आवाज तर यायला लागलाय. तर इथं कधी येतं तर कावळ्याच्या मूडवर आहे आता. काय तुम्हाला दिसतोय का तिथं बघा, लहान पोरां पत्र्यावर चढले आहेत मस्त, कावळ्याची वाट बघतायत. आता सगळीकडे काय तेच चालू आहे. हे बघा चार पाच पोरं आहेत वरती. इथं आपला जेवायला आहे, फक्त कावळा येत नाही, फक्त आवाज येतोय, फक्त कावळा येत नाही. आवाज पण कुठून येतोय काय माहिती बाबा. तर काय आता इथे अर्धा पाऊण तास झालाय वाट बघून थकलोय. कावला काय याचं नाव घेत नाही, डेंजर. बघू आता अजून अर्धा तास, कारण की या टायमाला कावळे ते येत नाही ते तर माहिती आहे. डेंजर आहेत कावले पण. ना आलं तर जेवून घेतो गपचूप. कावल्याचा आवाज बंद झाला, बघू आता. चला तर काय आता जेवायला बसलोय, तिथं कावळ्याची वाट बघून थकलोय आता. जेवायला बसलोय इथं. जास्त काय घेतलं नाही मी, एवढंच घेतलंय. इथं पप्पा बसलेत, मम्मी. हा
त्यावेळी काय घेतलाच नाही तू चिकन मटन रस्सा काहीच नाही घेतला. मस्त वरण भात घेतले आणि पोळ्या घेतल्यात फक्त.
बस झाला, हेच नॉर्मल जेवतो आता. आता मस्त जेवून घेऊ, हेच नॉर्मल बस झालं, मस्त आहे पण.
घ्यायचं होतं ना ते सर्व.
चला आता जेवून घेतो. तर गाईज आता बसलोय जेवायला. हे बघा ऑनलाईन मागवलं मी पार्सल. तसं पण आता उद्यापासून नवरात्र सुरू होणार आहे, मग आता खायला भेटणार नाही नऊ दिवस. तर आता बाहेरून मागवलं आहे, हे खातो मस्त. काय आता घेतोय जेवून मस्तपैकी. हे बघा राईस आपली खातो मस्त. आज इंडिया पाकिस्तानची मॅच पण आहे तशी. दा भाऊवरती दादावरती हे बघतोय, आपली मॅच बघतोय. इथं मी पिक्चर बघतोय. खाऊन झालं, मी पण जातो वरती मॅच बघायला. तर आता खातो मी पहिलं. काय तिथं वरती आलो, इथं मॅच चालू आहे. चालू म्हणजे हे झालं, ब्रेक झालंय. मॅच बघता बघता इथं भाऊ झोपलाय. म्हटलं मॅच पण चालू असेल, बघत असेल, पण इथे हे ब्रेक झालंय.
कितीचा एकशे बहात्तरचा वाटतं काय टार्गेट दिलंय इंडिया इंडियाला. बघू आता जिंकते, जिंकल तशी इंडिया. आणि इथं झोपलंय डेंजर. म्हटलं हे यो मॅच बघत असाल, ब्रेक पण आहे, थोडा वेळ होईल चालू मॅच, तर बघतो आता. तर काही आता ब्लॉगचा आपण एंड करूयात. जाता जाता आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यावर लाईक करा.
Yeah.